बंधू आणि भगिनींनो, माझा सादर प्रणाम. सर्वप्रथम सर्व ताईंना माझा नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव वैशाली हितेश बनकर, राहणार कौळाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझ्या समूहाचे नाव आहे राष्ट्रमाता जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह. या समूहात मी 7 वर्षापासून सचिव असून आजपर्यंत बदललेली नाहीये. तरी मी महिलांना विचारते की तुम्ही कुणी होता का नाही, ताई तुम्ही अतिशय सुंदर करत आहात. तरी 3 वर्षापासून मला CRP हे पद देण्यात आलेलं असून त्यात मी 20 समूह स्थापन केले. त्यात स्वराज्य महिला ग्रामसंघ स्थापन केलेला आहे आणि हा स्वराज्य महिला ग्रामसंघ नारी शक्ती प्रभाग संघ स्थापन केला आम्ही. तिथूनही आम्ही आता लोन उचलत आहोत, बँकेतही लोन उचलत आहोत आणि आमची अंतर्गत जी बचत आहे ती 86,000 रुपये झालेली असून त्याचे टर्न ओव्हर आमचे 3.5 लाख झालेले आहे. तरी आमचे व्याज जे आलेले आहे ते 25,000 रुपये आलेले आहे. तरी समूहातून महिलांना कधीही काहीही अडचण आली तर अर्ध्या रात्री येऊन आमच्याकडून पैसे घेतात. म्हणजे 24/7 हवर आम्ही काम करत असतो. तरी महिलांमध्ये दशसूत्रीचे पालन करत असतो आम्ही. नियमित बैठक घेणे, नियमित बचत जमा करणे, अंतर्गत वाटप करणे, ते फेडणे आणि त्याची लेखी अद्ययावत ठेवणे. मग नंतर आमचे ते 5 असतात स्वतःचे, पहिले धनाचे आणि मग नंतर मनाचे. मनाच्या ह्याच्यामध्ये काय, तर आमच्या गावात पाण्याचा प्रश्न होता, तर आम्ही सर्व महिला एकत्र येऊन ते ग्रामपंचायतीमध्ये मोर्चा काढला आणि आम्हाला पाणी आता 78 खेडी जी योजना आहे ती आम्ही मंजूर केलेली आहे आमच्या गावाला. तरी आणि आमच्या गावात स्वच्छता नव्हती, तर आम्ही 2 ऑक्टोबर रोजी सगळ्या महिला गेलो आणि स्वच्छता केली तिथं सुद्धा. आणि 1 ऑक्टोबर रोजी सगळ्या महिला एकत्र येऊन महात्मा गांधी यांच्या योजनेनुसार चला खेड्याकडे, खेड्यातल्या महिला या गरीब किंवा बेचाऱ्या नसून या झाशीच्या राणी आहेत असं आम्ही ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा दाखवून दिलेलं आहे की तरी आम्हाला ग्रामसंघ स्वराज्यासाठी जागा देण्यात यावी यासाठी आम्ही 2 वर्षापासून पाठपुरावा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये करत आहोत, पण तरी ते आमच्या बचत गटांना मान्यता देत नाही. मग आम्ही सरांकडे अपील केली, तर मग तिथून त्यांना ऑर्डर आली की बचत गटाच्या महिलांना प्रत्येक मीटिंगमध्ये तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे आता. तरी ते आम्हाला एकदा काय म्हटले की तुम्ही बाहेर निघा, आता काय बचत गटाच्या महिला आमच्या मीटिंगमध्ये सामील होतील का? सगळ्या महिला एकत्र आलो, सगळ्या महिलांच्या एकीमुळे ग्रामपंचायत आमच्या पुढे झुकली. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.